नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया ओल्या नारळाची वडी. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तर जराही स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. आता आपण एक चमच तूप घालूया. इथे मी वडी बनवण्यासाठी 2 नारळ फोडून त्याचा वरचा काळपट भाग काढलाय आणि पाण्याने खोबरं धुवून घेतलंय. त्यानंतर बारीक कट करून मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. खोबरं मिक्सरला फिरवल्यानंतर एक बाउल भरलेला आहे, ते घालूया. इथे मी गॅस मीडियम ठेवलाय. आता आपण परतूया. एक वाटी साखर घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. साखर विरघळेपर्यंत मिक्स करत राहायचं. तुम्ही हवं तर पिठी साखर पण घालू शकता. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण कलर टाकूया. इथे मी पिवळा कलर टाकलेला आहे. आता आपण मिक्स करूया. तुम्हाला कलर टाकायचा नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. कलर मिक्स करून झालेला आहे. इथं आपलं वडीचं बेटर तयार झालंय. आता आपण गॅस बंद करूया. इथे मी वडीचं बेटर एका मिठाच्या डब्यामध्ये काढून घेतले. त्यामध्ये मी बटर पेपर टाकलेला आहे. तुमच्याकडे मिठाचा डब्बा नसेल तर तुम्ही ताटामध्ये सुद्धा वडीचे बेटर सेट करू शकता. थंड झाल्यावरती आपण ह्याच्या वड्या पाडूया. तुम्ही बघू शकता व्यवस्थित सेट झालेला आहे. पहिली पण एक ओल्या नारळाची वडीची रेसिपी आहे, त्यामध्ये मी कलर टाकलेला नाही. तुम्ही यावरती काजू, बदाम, पिस्ता बारीक कट करून घातला तरी देखील चालेल. तुम्हाला ह्या वड्या जशा हव्या असतील तशा तुम्ही कट करू शकता. इथे मी वड्या मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. अगदी कमी वेळामध्ये ओल्या नारळाची वडी बनवून तयार आहे. तर तुम्ही देखील नक्की बनवा. तुम्हाला ह्यातली एक वडी काढून दाखवते. मस्त अशी ओल्या नारळाची वडी बनवून तयार आहे. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.